जय शिवराय मित्रांनो. चला, आपल्या जे काही कमेंट्स असतील त्या कमेंट टायपिंग करून ठेवा. आणि विषय असा आहे की ज्या भागांना पाऊस आज मेघगर्जनेसह झाला त्या भागांची पण नावे सांगत चला. आत्ताची तर अजून 6:45ही नाही वाजले, अजून संध्याकाळ सुद्धा बाकी आहे. पहिल्याच दिवशी महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये त्यांनी वाहुनी पावसाला सुरुवात केलेली आहे आणि सध्या लाईव्ह कंडिशनमध्ये चालू असलेला पाऊस हा अनेक भागांना देखील घेणारा आहे. आणि ज्यांना हा लाईव्ह दिसतो त्यांनी इतरांना ही लिंक शेअर करा ग्रुपमध्ये वगैरे, जेणेकरून बऱ्याच जणांच्या प्रश्न घ्यायला आपल्याला सोपं जाईल. आज तुमचे प्रश्न घेणार आहे, पण तत्पूर्वी थोडक्यामध्ये देखील माहिती आपल्याला द्यायची आहे, ती देखील पहा. सध्या 6:45 वाजलेत. जवळपास रात्री मध्यरात्रीपर्यंत अजूनही अंबड, पैठण, गंगापूर हा रेड अलर्ट बनलेला एरिया हा जाणार आहे गंगापूरकडे आणि शिर्डीकडे देखील. या शिर्डीच्या आणि पैठणच्या अनेक भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद होणारच आहे. अमरावती पश्चिम भागामध्ये आणि दक्षिण भागात अनेक ठिकाणी पाऊस चालू आहे, काही ठिकाणी तो वाढणार देखील आहे. अकोल्यापासून ते जळगाव जामोदपर्यंत पावसाचा जोर हा मुसळधार पद्धतीनेच चालणार आहे. नांदेड पट्ट्यातही काही ठिकाणी चांगला मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय झालाय. अशा अनेक भागांमध्ये जालना असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल, मालेगावच्या पण काही भागांमध्ये दमदार हजेरी लावली, पण चांदवड परिसर, नालेगाव हे जे काही पट्टे आहेत ते 14 आणि 15ला पूर्ण होतील. आज इथे दमदार ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार देखील पावसाची हजेरी लागणारच आहे. आणि या पावसाचा जो काही प्रभाव आहे तो रिटर्न मान्सून आहे. कदाचित आभाळ आलेला पण मेळ लागणार नाही काही शेतकऱ्यांना, अशी ही परिस्थिती असणार आहे. आणि विषय असा आहे की अहिल्यानगरमध्ये तुम्ही, मला वाटतंय तुम्ही इथं एवढी दिवस दम धरली, आता का दम धरत नाही हेच कळत नाही. झालंय आपल्या भागामध्ये सुरू, अजून रात्री मध्यरात्रीपर्यंतची वेळ दिली तुम्हाला मागाच्या व्हिडिओमध्ये, मी सकाळच्या पण व्हिडिओमध्ये, त्यामुळे काळजी करू नका. अनेक भागामध्ये त्याचा प्रस्थान होणार आहे आणि हा रिटर्न मान्सून आहे. तुम्हाला भलेही जो काही आपला नैऋत्य मोसमी मान्सून असेल हा वाऱ्याच्या वेगामुळे कमी होते, पण हा पूर्वेकडे येणारा पाऊस आहे. यामध्ये पाण्याचा साठा किंवा हाय प्रेशर ज्या गोष्टी असतात ह्या नॉर्मल असतात, त्यामुळे हा पाऊस नक्की होतो आणि जबरदस्त देखील पडतोय. ठीक आहे, आता काही भागांना रेड अलर्ट बनणार आहे, त्या रेड अलर्ट बद्दल आधी जाणून घेऊयात, मग तुमच्या कमेंटकडे वळूयात. अमरावती परिसर, अकोला परिसर, नांदेड, पालम, पूर्णा, परभणी परिसरांना रेड अलर्ट काही तासामध्ये बनणार आहे. या भागांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद होणार आहे. छत्रपती संभाजीनगर शहर परिसर, दक्षिण भाग आणि पैठण वगैरे भागांना अजून अतिमुसळधार पावसाची नोंद होईल. पैठणचा उत्तरेकडील भाग यावेळी जास्त प्रभाव घेणार आहे. त्यानंतर हा पाऊस गंगापूर मार्गे राहता शिर्डी परिसराकडे प्रस्थान करणार आहे. नाशिकचा पण बराचसा भाग तो कव्हर अप होणार आहे, निफाड वगैरे परिसर. त्यानंतर पंढरपूर, मोहोळ या भागामध्ये देखील दमदार हजेरी लागली आहे. बीड जिल्ह्यासह लातूर, माजलगाव पट्ट्यामध्ये धुवाधार पावसाची नोंद झाली आहे. अनेक भागांना त्यांनी सोडलं जरी असलं तरी रात्रीचा टप्पा खूप मोठा आहे, त्यामुळे काळजी करू नका. आणि अजून आपल्याकडे 3 एक्के आहेत, म्हणजे आज हा पहिला एक्का संध्याकाळपर्यंत अजूनही दुप्पट वाढ करणार आहे. आणि उद्याची 14 आणि 15 तारखे नाशिक, उत्तरेकडे मनमाड, धुळे, साक्री या भागाबरोबर जळगावचाही तमाशा आज काही ठिकाणी संध्याकाळी, उद्या ते देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे.
साताऱ्यामध्ये देखील अनेक ठिकाणी पाऊस झालाय. अजूनही त्यांनी बरेचसे भाग सोडले, पण निश्चित हा संध्याकाळकडे याची कल जास्त आहे, त्यामुळे अनेक भाग तो घेणारच आहे. तर चला कमेंट करायला सुरुवात करा. मला वाटतं 14 सप्टेंबरचा देखील आढावा देऊनच टाकूया, म्हणून म्हणजे उद्या जो काही व्हिडिओ पाहतील शेतकरी त्यांना सगळ्याच गोष्टी समजून जाईल. उद्या लातूर व नांदेड, परभणी या भागामध्ये थोडा उशिरा पाऊस यायला सुरुवात होईल, पण पाऊस उद्या या भागामध्ये संध्याकाळपर्यंत आहे. उद्या लवकरच दुपारनंतर किंवा 4 वाजता पुणे, मुंबई, कोकण किनारपट्टी, नाशिक, अहिल्यानगर, पुणे उत्तर भाग, पूर्व भाग या भागांचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर देखील दुपारनंतर 3-4च्या पिरियडमध्ये हजेरी लागायला सुरुवात होईल. सकाळच्या पारी देखील काही ठिकाणी पाऊस असणार आहे. 10 वाजता सकाळच्या काही ठिकाणी अहिल्यानगर दक्षिण भाग वगैरे परिसरातून येणार आहे. त्यानंतर अजूनही जालन्याच्या काही भागामध्ये सकाळी पहाटेपर्यंत पावसाची नोंद होणार आहे. दुपार जशी दिवस मावळायला कल होत जाईल तसं तसा पावसाचा प्रवाह नाशिकच्या भागाला घ्यायला सुरुवात होईल. नाशिकचे चांदवड, निफाड, येवला, देवळा हे जे काही परिसर आहेत, मालेगाव, मनमाड हे जे काही भाग आहेत या भागांचाही समावेश उद्या संध्याकाळपर्यंत आवर्जून घेण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर साताऱ्याचा देखील उत्तरेकडील भाग चांगला जोरदार पद्धतीने आहे आणि दिवसा गरमी असल्यामुळे रात्रीच्या डेव्हलपमेंटमध्ये वाढ मात्र खूप होत आहे. त्यामुळे बीड, जालना, परभणीसह अनेक भागांना मध्यरात्रीपर्यंत उद्याही तो पाऊस जबरदस्त आहे. पुढचे 3 दिवस पावसाचा जोर कायम आहे. 15 तारीख ते सगळ्यात जास्त मोठी असणार आहे. चला जळगाव अमळनेर मला वाटतं काही ठिकाणी 4 वाजता झालेलं आहे, काही ठिकाणी अजूनही असणार आहे. सोलापूर, अक्कलकोट अतिवृष्टी झाली सर, रस्ते वाहून गेले आहेत. नक्कीच ओंकार पाटील, खूप भयानक परिस्थिती झालेली आहे आपल्या भागामध्ये. उद्या अकोला, अमरावती सुद्धा अतिवृष्टीच्या रडारवरती राहणार आहे. जळगाव देखील दक्षिण भाग भरपूर पाऊस उद्या होणार आहे. उद्या भोकरदन, जाफराबाद जास्त प्रमाणात घेतले जातील. भोकरदन, जाफराबाद, बोदवड, मलकापूर, चिखली जे काही परिसर आहे हे रात्रीपर्यंत उद्या चांगले घेतले जातील. लगेच 15 तारखेचं मला वाटतं ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आपण, त्यामुळे ह्या भागाकडे जास्त वळणच नाही चालतंय. 15 तारीख सांगली, सोलापूरला पुन्हा अतिवृष्टीच्या आहेच, जे झालंय मागे ते पुन्हा होणार आहे. नांदेड उद्या काही भागांना थोडी व्याप्ती कमी आहे, पण परवाच्या दिवशी म्हणजे 15 तारखेला व्याप्ती डबल वाढते परत. एक एक तारीख महत्वाची ठरणारी आहे आणि यावेळी पश्चिम महाराष्ट्राच्या पाणी सोडलेल्या भागांना पाणीच होणार आहे, कारण की हा रिटर्न मान्सून आहे. आतापर्यंत बऱ्याच जणांनी हे जाहीर पण नव्हतं केलं, आता ते जाहीर पण करायला लागले. आणि निगेटिव्ह कमेंट करणारा एक जसं दणका पण देतो मी थोडा, आहेत सगळेजण लाईनवरती. तर मी पोस्ट पण केली फेसबुकला, तुम्ही हे बघत जा. आता हा पाऊस सांगितलाय 15 सप्टेंबर पासून परतीचा प्रवास सुरू होणार आहे. हे IMDचं आहे आज दुपारचं, आणि त्या अगोदर आपण त्यांना 10 तारखेला सांगितलं होतं की 10 तारखेच्या 10 दिवस अगोदरच त्यांना सांगितलं होतं की परतीचा पाऊस हा 15 तारखेनंतरच आहे. म्हणजे एवढा डिफरन्स आहे खाजगी हवामान अंदाजामध्ये आणि सरकारी अंदाजामध्ये. जसा सरकारी दवाखाना तसं सरकारी हवामान यंत्रणा सुद्धा असते आणि इतरांना नाव ठेवण्यामध्ये ह्या गोष्टी पटाईत असतात. कंडारी, परतूर, काकडी, धुवाधार, मध्यम, जोरदार अशी टप्पे मागे टप्पे येत राहतील. अजूनही अजून आपल्या पाठीमागे टप्पे भरपूर आहेत. कोपरगाव, अहिल्यानगर, तुम्ही अमोल गायकवाड सर थोडे शांत राहा. बऱ्याच ठिकाणी तुमचा पाऊस चालू आहे आणि थोड्याच वेळामध्ये तुमच्या भागामध्ये पाऊस आगमन करतोय. आजची रात्र वाया जाणार नाही तुमच्याकडे, समाधानकारक होईल आणि 3 दिवस चांगला पाऊस आहे आपल्याकडे. यंदा नवरात्र उत्सवात सुद्धा अडकणार आहे पाऊस, त्यामुळे हा एक आठवडा, पुढचा एक आठवडा पाणीच पाणी आहे, काळजी करू नका. शरद पाटील बोर्डे म्हणतात की भोकरदनला किती पाणी आहे आणि काही जण म्हणतात भोकरदनला पाणी कधी पडेल. म्हणजे भागांचे वेगवेगळे डिफरन्स आहे. भोकरदनला अजूनही 15 दिवस पाणी कायम आहे आणि ज्या भागांमध्ये आज थोडंफार कमी घेतलं असेल त्यांना संध्याकाळच्या वेळेला सुद्धा आजची 13 तारीख तुमच्या भागामध्ये आहेच, कारण की पूर्वेकडनं आभाळ येते, थोडा वेळ पण लागेल पण संध्याकाळी नक्की आहे. गंगापूरच्या पूर्व भागात नितीन नरोडे सर पाऊस आगमन झाले. पैठणच्या अनेक भागामध्ये धुमाकूळ चालू आहे, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचले असतील आणि सध्या आभाळ येऊन बसलेले तुमच्या भागामध्ये, नक्कीच चालू होईल. गंगापूरच्या काही भागांमध्ये विजांचा गर्जना पण सुरू झाली. गंगापूरपासून अंदाजे 20 किलोमीटर अंतरावरती आणि दक्षिणमध्ये 50-30 किलोमीटर अंतरावरती आणि गंगापूरच्या पूर्व बाजूस झाले गरजत गरजत आले तुमच्याकडे. उत्तर 15 तुमच्याकडे गरजा लागले दादा समाधान कोरडे सर, बघा तुम्ही अजून बी उत्तर भागात असेल तर. आणि इकडे खाली संभाजीनगरकडनं पण गरजत आहे, आवाज येत असेल तुम्हाला. फुलंब्री तालुक्यात म्हणू नका, फुलंब्रीत सध्या पाऊस चालू आहे, तुमच्या भागापर्यंत यायला वेळ लागेल. सगळ्या भागाला ग्राह्य धरलं जाऊ नये मला हे म्हणायचे. मागच्या वेळेस बी असं झालं, आमच्याकडे थेंब नाही म्हणायच्या पूर्ण तालुक्यामध्ये आणि काही जण तिथून म्हणायचे की आमच्या विहिरीवर सांडून वाहत आहेत. कर्जत करमाळा मुसळधार कधी होईल? आजच तुमचे चान्सेस आहेत, तुम्ही फक्त सांगा संभाजीनगरच्या कोणत्या दिशेला आहात. तुळजापूरला काही ठिकाणी संतोष चांगला पाऊस झालाय, अजूनही त्यामध्ये आणखी भागामध्ये पाऊस होणार आहे. वैजापूर हलका पाऊस सुरू झालाय. वैजापूरच्या भागामध्ये आता सध्या झडीचं स्वरूप आहे, रात्री जोर वाढणार आहे. गेवराईच्या अनेक भागामध्ये वावणी पाऊस झालाय मित्रा गिरे सर, आणि अजून काही ठिकाणी दमदार चालू आहे. हे तुम्हाला मी पहिले सांगितले, व्याप्ती 100% आहे, कुठे दमदार तर कुठे जोरदार, पण असं नाही की एकालाही कमी पडेल असं नाही, जोरदार होणारच आहे. संभाजीनगर पासून पूर्वेकडे आता सध्या आभाळ येऊन बसले तुमच्याकडे. तुम्हाला बरोबर संभाजीनगरच्या पूर्वेकडे असाल तर दोनदा काही भागांना जोरदार मध्यम सटकारे होऊन जाणार आहे सध्याच्या काळामध्ये आणि आपल्याकडे मध्यरात्रीपर्यंत दाखल होणार आहे.
ओम कराळे सर, मराठवाड्यामध्ये पंजाब सारखे हाल होणार आहेत. सध्या झालेत, पण आपल्याकडे तितके हाल नाही होऊ शकत. पंजाबचा प्रश्न वेगळा आहे. तिकडे WTO अशा बरेच भानगडी आहेत तिथे. आणि झालंय ना, <laughs> सोलापूरला तेच हाल झालेत. मराठवाड्याची परिस्थिती तशी होऊ शकते काही भागांची, पण आपल्याकडे पाणीच थांबत नाहीये. नक्की सुनील पाटील जाधव सर धन्यवाद. हे पहा, जिल्ह्यापासून आपला तालुका किती अंतरावर आहे, दिशा किती आहे, ही टायपिंग करून टाकत चला, म्हणजे मला थोडंसं फास्ट बघायला मिळालं इथे. कळमनुरी हे भागामध्ये अजूनही जोर वाढणार आहे काही गावांसाठी आणि उद्या संध्याकाळपर्यंत पुन्हा दाखल आहे. रोज पाऊस आहे कळमनुरी वगैरे भागामध्ये. दिवसा नाही आलं तर रात्री येईलच आणि 4 वाजता आलं तर संध्याकाळी कमी राहील, अशी कंडिशन आहे. हो, पुण्यामध्ये आजही आहे. बघा तुम्ही तुमच्या भागामध्ये आभाळ आलेलं आहे, पूर्वेकडनं गरजत आहे, पुण्यामध्ये आहेच, आजही आहे, पण एवढे की थोडे गाव वगैरे कमी होईल. एक फोन घेतोय. हॅलो,
हा, हॅलो, आपले.
बोला ना.
हा, हॅलो, आपले.
आपल्याला पाऊस मुसळधार आहे ना? हा, चालू आहे ना सध्या काही काही ठिकाणी.
हे तसं नाही काही, पण म्हणजे रेड अलर्ट काय का म्हणजे
हा, रेड अलर्टच आहे, थोडी दिशा बदलून आहे आज, उत्तर साईड जास्त आहे.
कोणची साईड जास्त?
मी लाईव्ह मध्ये काका लावतो तुम्हाला थोड्या वेळाने फोन.
बरं.
चला, नक्कीच गावात चालू आहे कन्नड नकोच पाऊस. बघा कन्नडचे काही जण पाणी विचारतात, काही नको म्हणतायत. मुक्ताईनगर, मुक्ताईनगरला 15 तारीख दिलेली मी ऑलरेडी, उत्तर भाग जो काय असेल तो भागांना, आणि आजही तिथे काही ठिकाणी चांगला पाणी होणार आहे. पण जी व्याप्तीचा विषय येतो तो व्याप्तीचा विषय 15ला आहे. आजही बऱ्याच भागांमध्ये पाणी होणार आहे. आता सध्या अकोल्याच्या उत्तर भागांना अतिवृष्टी होते, काही ठिकाणी जळगाव जामोदकडे हा पाऊस होतोय. अकोट परिसरातही अनेक भागांना चालू आहे. मूर्तिजापूर रेड अलर्टवरती आहे. मूर्तिजापूर, वाशिम जिल्हा अनेक ठिकाणी रेड अलर्टवरती आहे. येलो अलर्ट आणि रेड अलर्ट दोन्ही प्रकार इथे सक्रिय आहेत. संभाजीनगर पश्चिम भाग अंदाजे 45 किलोमीटर म्हणजे वैजापूरची साईटच आपली म्हणायची. 2.5 तासामध्ये दाखल होईल. सध्या रिमझिम किंवा थोडी दूर असतील तुम्हाला. अमोल धनगर धाराशिव चालू आहे, धन्यवाद. गजू राजपूत सर बोला. भेंडा तालुका सामी 3 महिने नक्कीच भोकरदन कुमार हलका पाऊस झालेला आहे, अजूनही जोर वाढणार आहे, काळजी करू नका.
मालेगाव वाशिममध्ये किती दिवस पाणी अजून तरी आपला थोडासा उशिरा का होईना पण संध्याकाळी येतोय पाणी. नवरात्र उत्सवापर्यंत आहे, 24 तारखेपर्यंत. हे कोणी जरी विचारलं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तर नवरात्र उत्सवापर्यंत पाणी आहे, तोपर्यंत पाण्यामध्ये गॅप दिसत नाही आणि त्यानंतर सुद्धा पाण्याचा जोर थोडा उसळणार आहे. काही दिवसाची आपल्याला सोयाबीन काढण्यासाठी वेळ देखील मिळू शकतो. गजानन आनंदे सर, जय शिवराय. बुलढाणा तालुका पाडळी आपल्या भागात सुद्धा चांगला पाऊस सुरू होणार आहे. काही ठिकाणी हलका मलका चालू आहे. चला अनेक जणांचे कमेंट घ्यायच्यात, फास्ट टायपिंग करा. जिंतूर पट्ट्यात सुद्धा आजही जोर वाढणार आहे. रिसोड, कळमनुरी, सिनगाव, नांदेड पट्टा, दक्षिण भाग आणखीन पावसाच्या रडारवरती येतोय आणि चांगलाच जोर माजलगाव जिल्ह्यातही वाढणार आहे. परळी जिल्ह्यात उत्तरखेड, वडवणी परिसरातही काही तासामध्ये, म्हणजे बीडचा परिसर, गेवराई पट्टाही काही तासामध्ये आगमन करतोय. बीड, वडवणी, माजलसुंबा सुद्धा हे आज पुन्हा रात्री परळी वैजनाथ देखील मध्यरात्रीपर्यंत दाखल होणार आहे. त्यानंतर केज पण आहे. लातूर जिल्हा सुद्धा शहर परिसर जास्त आहे आणि आजूबाजूचे तालुके देखील जास्त आहे. बारामती शहराकडे पाऊस लवकरच प्रस्थान करतोय आणि आजची रात्र बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असणार आहे. वणी परिसरामध्ये आज संध्याकाळी पाणी येईल का आपला प्रश्न आहे. तर हो, आज परत वणी परिसरामध्ये येणार आहे. दुकानं पाण्यासाठी असेल तर पाणी तुम्ही उपसण्याचं तयार करा. रेड अलर्ट तर संभाजीनगरचा सुद्धा आहे. पाणी शिरू शकतं अशी परिस्थिती आहे. तुम्हाला थोडा वेळ लागेल, तास दीड तासाचा. काही ठिकाणी सुरू पण झालाय तुमच्या शहरामध्ये, संभाजीनगरमध्ये. काळजी घ्या, पाणी तितका वाढणार सुद्धा आहे. मी म्हटलंच आताच सुनील पाटील सर तुम्हालाच की तुमच्या अंदाजे पूर्वेकडे गर्जना चालू आहे आणि तो जबरदस्त पाणी येणार आहे, सोडणार नाही एकाला सुद्धा. तुम्ही काळजी करू नका. हा परतीचा मान्सून आहे. तो नैऋत्य मोसमी मान्सून असताना पश्चिमेकडे पूर्वेकडे वारे वाहणारा, तर मी एवढा ठामपणे तुम्हाला सांगितलं नसतं. आणि तुम्हाला अजूनही सांगतो, जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यापर्यंत किती नदी वाहतील असं सांगितलं ना तरी विश्वास ठेवू नका. पाणी द्यायचं काम चालू ठेवा, कारण की असा पाऊस तुमच्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये नकळत मोजक्याच गावांना पडतो आणि आपल्या अख्ख्या भागाचा बोबाट होतो की आमच्या भागात चांगलं आहे पाणी म्हणून. ठीक आहे. हिंगोली जिल्हा पाऊस उघडत नाही 10-12 दिवस दादा. एक दोन दिवस मध्ये थोडे चान्सेस मिळतील, पण असा कामे करायसारखं पाणी नाही उघडत. मोताळा बुलढाणा देखील चालू आहे काही ठिकाणी रिपरिप, पण जोर वाढणार आहे कचरे सर, थोड्याच वेळात जोर वाढेल, तरी 2-2.5 तास लागतील अजून.
निरीखेडा तालुका फक्त आभाळ आहे, आभाळ आहे. आभाळामधनं जे काही क्लाउड डिसिजन आहे ती चांगल्या पद्धतीने सरकत आहे. निश्चित राहा, पाणी होणार आहे. रबीच्या बाबतीत देखील सांगणार आहे, हाच पाऊस आता 10 ऑक्टोबर पर्यंत आहे आणि त्यानंतर दिवाळीमध्ये पण काही ठिकाणी पाऊस अडकणार आहे. तर त्यामुळे रबीचं काय जे असेल ते व्यवस्थापन आपण करूया. पहिले सप्टेंबर महिन्यात जाऊ द्या. सप्टेंबर महिन्यात खूप राडा आहे. मराठवाड्याला तर ओला दुष्काळ जाहीर करण्याची वेळ, त्यामध्ये विदर्भाचा पण समावेश बऱ्याच ठिकाणचा आहे. दिनेश वाकचौरे, तुम्हाला जाणून बुजून मी काय कमेंट घेत नाही असं वाटत असेल, पण एक काम करा, परत कमेंट करा. तुमची कमेंटच का दिसत नाही मला समजत नाही. आणि जर जसं रागात असाल ना तेव्हा कमेंट दिसते. वाकचौरे सर, दिनेश वाकचौरे सर, एक काम करा, तुम्ही परत रिपीट रिपीट कमेंट करा, त्यामुळे थोडीशी इमोजी टाका, म्हणजे ती फास्ट दिसेल मला. अकोला जिल्हा कसा राहील रात्री? तुम्ही कोणत्या साईडने आहात? सध्या उत्तर भागात चालू आहे पाऊस आणि तो रात्रभर मुसळधार असणार आहे. मला दिशा सांगितल्याशिवाय मी तुम्हाला कमेंटचं उत्तर देऊ शकत नाही. आता सध्या पाऊस चालू आहे, मग तुमच्याकडे पाऊस नसेल सुद्धा तो, कारण की जिल्ह्याच्या सीमारेषा 4 दिशेला 4 आहेत आणि ज्यावेळेस तुम्हाला मी सांगेल रात्रीच्या वेळेला पाऊस असेल मग ते त्याच उत्तर दिशेने गेला तर तुम्ही मला नाराज होतात. मला तुमच्या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर द्यायला आवडतं, पण तुम्ही परफेक्टली मला अंदाजे अंतर आणि दिशा सांगायला सुरुवात करा. विष्णू कोशे सर धन्यवाद. पुढे चालू आहे, तुम्ही सांगितलं नाहीये. नक्कीच नांदूर घाट परिसरामध्ये मगाशी झालाय काही ठिकाणी धुवाधार, रात्री पण आहेच. रामारी तांबडे सर, चला कमेंट घेण्यासाठीच हा लाईव्ह घेतलाय. व्हिडिओ तुम्ही सकाळी देणारच आहे उद्याचा, आणि तसं उद्याची पण माहिती दिलेली आहे 14 तारखेची, काही काळजी करू नका. कापसाच्या आणि सोयाबीनच्या बऱ्याचशा नुकसानीकडे महाराष्ट्राचा मराठवाडा भाग, विदर्भ भाग वळणार आहे. पश्चिम महाराष्ट्राला पाणी कमी असल्यामुळे त्यांना काही वाटत नाही सध्या, पण पाऊस 2 आठवड्यामध्ये आणखीन बरंचसं पण करणार आहे. ठीक आहे, पहिले तुम्हाला या 2-3 दिवसाचा पाऊस होऊ देतो आणि 15 नाही 16 तारखेला तुमच्या भागामध्ये काय परिस्थिती होणार आहे याबद्दलही सांगतो. यंदा महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये जलप्रलय परिस्थिती निर्माण होणार आहे, त्याबद्दलही स्पष्ट बोलणार आहे, पण 3 दिवसाचा पाऊस तुम्हाला होऊन देतो पहिले. रामहरी तांबे सर, नांदूरघाटला परत संध्याकाळच्या वेळेला पाऊस आहे. आता पूर्वेकडनं ढग निघतायत तुमच्याकडे, आता अंधार पडला त्यामुळे तुम्हाला दिसत नसतील.
सकाळच्या वेळेला धुई. नक्की जय शिवराय साठे सर, आपल्या भागामध्ये चांदवड परिसरामध्ये आजची तारीख चांगल्या मोठ्या पाऊसची नाहीये, पण तरीही 10-5% भागाला जोरदार पाणी होणार आहे. तुम्ही 14ची संध्याकाळपर्यंत शांत राहा, नक्कीच तुम्हाला चांगला पाणी झालेलं असेल. आणि हा पाऊस परतीचा आहे, त्यामुळे हा पाऊस बरसेलच. पहिल्यासारखं नाही वाऱ्यामुळे आलं थंड वातावरण झालं असं नाही. यामध्ये थंडही वातावरण होत्या, पण हा पावसाच्या जी काही ढगांची निर्मिती होती ना ते पूर्व विदर्भात होते आणि पूर्व विदर्भात भरपूर उष्णता सध्या सक्रिय आहे. तिकडनं हे वातावरण डेव्हलप होत वरती येते आणि पूर्वेकडे येणाराच पाऊस तुम्हाला विहिरीला पाणी आणतो, त्यामुळे निश्चिंत राहा. 14 आणि 15 भरपूर पाणी तुम्हाला. मुबीन शेख धन्यवाद, बीड चालू आहे, धन्यवाद. हो, पश्चिम भागाला ते आहे घाटमाथे वगैरे परिसर. रोहिलागडला झाला असेल मित्र काही ना काहीतरी पाऊस. अहो हरी निकम सर, आज म्हणू नका, उद्या म्हणा. काल आम्हाला काही झालं नाही. अजून 2 तासात तुमच्याकडे पाऊस येते. गंगापूरच्या पूर्व बाजूकडे गरजत आहे, छत्रपती संभाजीनगरपर्यंत पाणी आलंय आणि सकाळच्या होडीमध्ये सांगितले मध्यरात्रीपर्यंत घेणार आहे. तुम्ही लगेच का धीर सोडता मला हे समजत नाहीये. तुम्हाला मी सकाळपर्यंत पाणी दाखवतो, निश्चिंत राहा. हा परतीचा मान्सून आहे, नेरतो मोसमी मान्सून नाहीये, ज्यामुळे तो वाऱ्यामुळे थेंबच बारीक पडतील असं काही नाही, धुवाधार आहे. राईट पवन पाटील, तुमचा प्रश्न देखील महत्वाचा आहे आणि असे प्रश्न देखील विचारले पाहिजे. हे परतीच्या मान्सूनचं एक टप्पा नसतो, ठीक आहे. त्याच्या पाठीमागं परळी चालू आहे, हा जाऊ द्या ना. आमच्या गावाला वैयक्तिक दुपारी झालाय, 4 वाजता झालाय, आता पण चालू आहे, पुन्हा संध्याकाळी 2 टप्पे आहेत. एकंदरीत आमच्या खेडेगावाला 4-5 टप्पे येत आहेत आणि त्याची टेफ लाईन जी आहे ती हिंगोलीपासून बनते आहे, यवतमाळपासून बनते. मग त्या ढगांच्या आकारावरती आम्ही हे पुढचं नियोजन ठरतोय. आणि ज्यावेळेस जे ढग मोठ्याने बरसत आहे त्याच्या खालून पुन्हा बारीक बारीक ढग निघत असतात, त्या ढगांची निर्मिती पुढे जाऊन बनते. ते जेव्हा जे काही कापसी वर्षा नावाचं जे काही ढग बनते ना, त्याचं परत निम्रोस्टेटसमध्ये रूपांतर होते, नंतर अल्ट्रा सिरसमध्ये रूपांतर होते आणि तो बरसायला लागतो आणि त्याच्यामधनं पुन्हा ढग तयार होतात, ते पुढचे पुढचे टप्पे करतात. ज्यावेळेस धुवाधार पाऊस बरसतो त्यावेळेची कंडिशन आहे. निश्चिंत राहा, येऊन जाईल. मी उद्या परत लाईव्ह येणार आहे ना. आणि एक विनंती सगळ्यांना, मी आता हिंदीच्या अंदाजाकडे पण वळतोय. मला बाकीच्या राज्यांचे सुद्धा अंदाज देण्यासाठी प्रवृत्त केले जात आहे. त्या भागाकडनं ईमेल्स पडलेले आहेत आणि त्या भागामध्ये अजूनही बराचसा सपोर्ट ते लोक देत आहेत, त्यामुळे मी लवकरच हिंदीमध्ये पण सुरुवात करणार आहे. जळगावला पाणी नाही हे तुमचं स्पष्ट चुकीचं आहे. तुमचा भाग सांगा मला. जळगावच्या मला जामनेरचे पण आले, तिकडे पाणी चालू आहे, दक्षिण भागात चालू आहे, पूर्व भागात चालू आहे. तुम्ही अख्खा जळगाव गृहीत धरू नका, आणि आता मला तो भाग सोडून द्यावा लागेल बोलता बोलता. बोडखा चांगला पाणी चालू आहे आमच्याकडे, चालू आहे साठे तुम्हाला.
मेकर लोणार असेल, महाराष्ट्राचा कुठलाही जिल्हा असू द्या, नवरात्र उत्सवापर्यंत सुट्टी नाहीये. हा, त्याच्यामध्ये थोडी थोडी गॅप मिळतील, 17ला थोडा गॅप मिळेल, 1-2 दिवस असा 1-2 दिवसाचे गॅप मिळतील, पण नवरात्र उत्सवापर्यंत पाऊस कायम आहे. कुठेही विचारा, पाऊस हे 15 दिवस कमी होत नाहीये. तुम्ही कुठल्या भागाचं नाव पाऊस कमी व्हायचं नावच घेऊ नका. जोपर्यंत या पश्चिम महाराष्ट्रामधली पाण्याची तहान भागवत नाही तोपर्यंत पाऊस कधी कमी होईल हा अंदाज मी प्राईम मेंबरशिप शिवाय देत नाहीये. धाराशिवचं तर लय बोबाटा चालू आहे, ओला दुष्काळ ओला दुष्काळ. तुमचा प्रकल्प भरला नाही का? निश्चिंत राहा. सध्या दक्षिण बाजू चांगली झोडपून काढणार आहे. 15 तारखेला तुमच्या प्रकल्पामध्ये पाण्यामध्ये कमीत कमी 30 ते 40% वाढ ही अजूनही डबल वाढेल. जळगाव चालू आहे मित्रा, अजूनही त्याला वेळ आहे. संध्याकाळी सकाळी कमेंट करा, सकाळच्या लाईव्हला तुम्ही. पाऊस तुम्हाला आजच आहे आणि 14 तारीख आणि 15 तारीख तुमच्याच भागामध्ये जास्त आहे. वाशिम मालेगाव आजही गरजत येणार आहे आणि उद्या सुद्धा संध्याकाळपर्यंत येणार आहे. आजचा पाऊस जास्त असेल तुम्हाला. नक्कीच कविराज मोहिते सर धन्यवाद. घरी पैठण एकच होता. हे भाग कुठले आलाय? घारी पैठण हा भाग कोणता जिल्ह्यात आहे, कोणत्या तालुक्यात आहे? गावाचं नाव सांगून काय विचारतात? तालुका वगैरे सांगा, मला स्पष्ट बोलता येईल ना. आता तुम्ही सगळेजण सांगा माझं गाव कुठे? डाळेगाव. तुम्हाला सांगता येत नाही, मला ते बघता येत नाही. मॉडेलवरती समोर आहे, मला ते बघता आलं पाहिजे, चेक करता आलं पाहिजे. करमाडला आजच पाऊस आहे उकरले सर. दर्यापूर अमरावतीत चांगला पाऊस चालू आहे, विजांचा गर्जना चालू आहे. हो पवन पाटील सर, संध्याकाळी नक्की चालू होईल. पूर्वेकडनं आभाळ तर आला उल्फा पश्चिमेकडे जाणार दुसरा. नक्कीच मुखेडला पण आज आहे. मित्रांनो लाईव्हला इथे पूर्णविराम घेतोय मी. मध्ये मध्ये कोणतरी व्हॉट्सअप कॉल करते, जेवढे कॉल लाईव्हच्या टायमिंग येतील त्यावेळेस त्याचे कॉल ब्लॉक केले जातील, याचं ध्यान ठेवा. हा तेवढी परतूर 3 वेळा झाला आहे वाजल्यापासून. परमेश्वर सर अजून खूप आहे, तुम्हाला म्हटलं होतं मी काल सुद्धा. जल प्रलय झाल्याशिवाय तो शांत बसत नाही आपल्या भागात. आज पण बऱ्याच ठिकाणी वावणी पाऊस होणार आहे. इंदापूर हबाडा हा भाग जर पुण्याचा असेल तर सध्या तुम्हाला पाऊस सुरू आहे बारीक बारीक पूर्वेकडच्या साईडला, आणि काही तासामध्ये 4 ते 5 वाजेपर्यंत दाखल, सॉरी 4 ते 5 तासामध्ये दाखल होतोय. बीडला रात्री म्हणताय, बीडच्या नेमके तुम्ही कोणत्या भागात आहे नांदे सर? हे असं हे विचारणं चुकीचं आहे. बीडला सध्या पोहोचवले, तुमचा भाग कोणता आहे मला कसं सांगायचं तुम्हाला? तुम्ही माजल सुंब्याचे आहेत का गेवराईचे आहेत का खाली माजलगावचे आहेत? माजलगावला सध्या पोहोचवले पूर्व भागामध्ये. तुमचा लोकेशन मला सांगा, तुम्ही बीडपासून अंदाजे अंतर किती आहे सांगा, मला बघता येईल आणि बोलता येईल.
मी भंपकपणा नाही सांगत तुम्हाला, अंदाजे नाही सांगत तुम्हाला, तिथे ॲक्युरसी मला द्यायची आहे, जेणेकरून आज आपण 1.5 महिन्यामध्ये 70,000हून अधिक फॉलोअर्स वाढले, उद्या ते 71,000 होते, म्हणजे डेली मला 1,000 फॉलोअर्स मिळत आहेत. हे तुमचा विश्वास जिंकल्यामुळे. नक्कीच महामुनी सर माझं गाव चालू आहे, थोडं सतर्क राहा, वारा याच्यामध्ये काही भागांना. भुवनेश्वर अंबडची पश्चिम बाजू धुवाधार झाली, परत 2-3 उल्पे आहेत खालनं अंबड साईडला. पाऊस थांबणार नाही मित्र सध्या, हा 15 दिवस पाऊस थांबण्याचं नाव घेत नाही. चला, जय शिवराय, धन्यवाद.